तर Sindhudurga जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याच्या निवजे गावाला सकाळी वादळाचा मोठा तडाखा बसला. वादळाचा फटका निवजे गावातील चव्हाटवाडीतील काही घरांना बसलाय. काही घरांवरील कौलं पत्रे उडून गेलेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
Sindhudurga जिल्ह्यातील निवजे चव्हाटावाडी इथे मी आहे. खरं तर या ठिकाणी फार मोठं चक्रीवादळ झालेलं आपण पाहतोय. माझ्यासोबत तिथले जे चक्रीवादळ झालेले त्या घरातले जे मालक आहेत त्यांच्याशी आपण आता संवाद साधणार आहोत. ताई, काय झालं, कशी घटना घडली, काय सांगाल?
आम्ही आज सरस्वती पूजनासाठी शाळेत गेलो होतो. तिथे आम्हाला फोन आला चक्रीवादळ आलं म्हणून. इथे आल्यावर आम्हाला कळलं की चक्रीवादळ मोठं झालं, घराचं छप्पर उडून गेलं, सगळं जमीनदोस्त झालं आणि गावातले सगळे लोक जमा झाले इथे.
नक्कीच ते चक्रीवादळ झाल्यानंतर ही घटना त्यांनी सांगितलेली आहे. हे मालक आहेत, काय सांगाल तुम्हाला जेव्हा हे कळलं चक्रीवादळ झालेलं?
नमस्कार. मला या 2024-25मध्ये जे प्रधानमंत्री आवास योजनेतून घरकुल मंजूर झालं होतं आणि काही महिन्यांपूर्वी त्याचं कामकाज पूर्ण झालं होतं आणि आताच आम्ही इथे राहायला नुकती सुरुवात करत होतो आणि आज सरस्वती पूजन असल्यामुळे आम्ही शाळेत गेलो होतो. त्यामुळे सुदैवाने जीवितहानी टळली, नाहीतर कदाचित रोजच्या सारखेच आम्ही इथे असलो असतो तर कदाचित जीवितहानी होऊ शकली असती. पण कोणतरी तारणार होतं आमच्या मागे, त्याच्यामुळे आम्ही इथून शाळेत केल्यामुळे अनर्थ टाळला. पण घरकुलाचं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. पूर्ण छप्पर उडून गेलेलं आहे. त्याप्रमाणे भिंती नाही चिरे पडलेले आहेत. एक भिंत अर्ध्यावरनं तुटून पडलेली आहे आणि पूर्णतः नुकसान झालेलं आहे, हे आपण बघू शकता.
नक्कीच वेळ आली होती, पण तो का आला नव्हता अशी परिस्थिती आज निर्माण झालेली पाहतोय. या गावचे सरपंच देखील आपल्यासोबत आहे. सरपंच, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती घडली?
नमस्कार. आज या ठिकाणी वस्तुस्थिती बघितल्यानंतर असं निदर्शनास आलं की जो वारा होता तो माझ्या माहितीप्रमाणे की 100 किमी वेगाने एवढा वारा होता आणि इथे आल्याच्यानंतर बघितल्यानंतर काय परिस्थिती, खरोखरच असं भयानक असं दृश्य आम्ही बघितलं. कारण एवढ्या वर्षात आमच्याकडे एवढा पाऊस लागतो किंवा वादळ वगैरे होतात, पण अशी कधीच वादळ आणि किंवा चक्रीवादळ झालेलं नव्हतं. हल्लीच घर हे आमच्या ग्रामपंचायतमधून PMGSमधून मंजूर झालेलं होतं आणि ते थोड्या दिवसांनी इथे राहणार पण होते. पण आजची परिस्थिती खरोखर आज जीवितहानी पण टाळली. सुदैवाने ते इथे नसल्यामुळे जीवितहानी टाळली आणि एवढे ही दृश्य बघून खरोखरच असं वाटलं की आपल्यावर नक्कीच गावावर कुठेतरी आलं संकट हे सुदैवाने टळलं.
जर त्यांना हे जर कळलं नसतं तर फार मोठा दुर्दैव हे पाहायला मिळालं असतं, पण नशिबाने आज सरस्वती देवीने त्यांना या ठिकाणी वाचवले. खरं तर ही घटना घडल्यानंतर इथले सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, मंडळ अधिकारी असतील, यांनी तात्काळ मात्र या ठिकाणी भेट देऊन पंचनाम्याला सुरुवात केलेली आहे आणि त्यांनी त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरा पर्सन अक्षय गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg.